मंडे आपला हा ब्लॉक 3 आहे. आपला ब्लॉक 1 कुलदैवत, ब्लॉक 2 कुलस्वामिनी आणि आता आपण जो पाहणार होता आई सुकाई वरदाई महाकाली, हे गाव पोफळी पवारवाडी. या व्हिडिओला पुढे चालू करूया. तो गाव कसं असावं तर बघा, हे माझ्या गावासारखं. गाडी आपली उभी आहे आणि बघा मेन रोडला टच असा डोंगराळ भाग, पाण्याचा स्रोत आहे मोठा. बघा पाणी खळखळ वाजते, तुम्हाला असा आवाज असेल बॅकग्राऊंडला. आणि बघा ना काय सुंदर झाडी आहे, डोंगर आहे, त्या पर्वतरांगामध्ये ढग साचलेलं आहे. वा सुपर. मागे बघू शकता काय डोंगर आहेत, काय झाडी आहेत आणि सुपर वातावरण आहे. पाऊस असं अजून धमाल असे हरकत नाही. मागे पाण्याचा स्रोत बघू शकता, डोंगर रांगा आहेत, ढग साचलेले आहेत. लवकरात लवकर थोड्या वेळात पाऊस येईलच. वा सुपर, काय वातावरण झालं मला सांगू मंडळी, मस्त रोड टच आहे एकदम स्पॉट हा, सुपरच मजा येते. वा बघा एक नंबर स्पॉट. नक्की लाईक करा व्हिडिओला मंडळी, नक्की लाईक करा. कोकण आपलं स्वर्गामध्ये तुम्हाला घेऊन आलं आहे या माझ्या व्हिडिओमार्फत. नक्की लाईक करा मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल मेहुल आनंदी सुपर मस्तच. बघा ना काय डोंगर झाडी आहे बाजूला, जबरदस्त वातावरण. पळावडी आई महाकाली सुकाई वरदाई मंदिर पोफळी, सुंदर असं देवीचा मंदिर आहे. यापुढे देवीचं दर्शन घेऊया. मंदिर पण एवढं छान. शिवशंकराची पिंड आहे आपल्या शंकर बाप्पाची. आणि इथे बघा गणपती बाप्पाचं असं पूजन आहे, आपलं आराध्य दैवत गणपती बाप्पा मोरया. आणि आई सुखाई वरदाई देवीचं सुंदर स्वरूप, पवारवाडी मंदिर. आणि इथे महाकाली देवीचं सुंदर मंदिर. वा छान अशी देवीची मूर्ती.
आनंदी, आई सुकाई वरदाई महाकाली देवीची तीन मंदिरे बघितली. पहिलं मंदिर आपण कुठचं बघितलं?
आपण शिरगावचं.
शिरगावचं बघितलं. दुसरं मंदिर कोण फणसवणे गावाचं आणि हे तिसरं असं मंदिर जे पोफळी गाव, म्हणजे तिन्ही गावाच्या गावामध्ये देवीची मंदिरे बांधली आहेत. आई सुकाई वरदाई महाकालीचं तिन्ही मंदिराचा ब्लॉग होता मंडई. देवीचं सुंदर असं दर्शन करण्याचा प्रयत्न केला. आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नाव मेहुल आनंदी, नक्की सबस्क्राईब करा. बघितलं पोफळी गावचं आणि हे सुद्धा उंचावर आहे बघा. डोंगर रांगा मागे मस्त ढगांनी विखुरलेलं आहे, मस्त भरलेलं आहे आणि असं मंदिर परिसर झालं आहे. संध्याकाळच्या तर एक्झॅक्ट 7, अजून बऱ्याचपैकी उजेड आहे आणि आम्ही तिन्ही मंदिरं ह्या ब्लॉगमध्ये मंडई कव्हर केलेली आहे. देवी मंदिर, वा सुंदर. हा तिन्ही देवी मंदिरांचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आई सुकाई वरदाई महाकाली हे आमचं दैवत, हे देवी वार्षिक भेट म्हणून आम्ही आलो होतो. देवीची खणा नाण्याने साडी चोळी याने ओटी भरली गेली, देवीला प्रसाद दाखवला गेला, मन प्रसन्न झालं. देवीचे शुभाशीर्वाद घेऊन आता पुढच्या प्रसाद आम्ही सुरुवात करतोय. तुम्ही चॅनलमध्ये शेवटपर्यंत बनून राहिला आम्ही व्हिडिओमध्ये धन्यवाद. चॅनल अजूनही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त. सुंदर असं माझं गाव, आई सुखाई वरदाई महाकाली देवतने पावन असं गाव, माझं गाव कुंभाली शिरगाव, चिपळूण जिल्ह्यामधलं. Thank you. मस्त वातावरण. आई माते का, आई मातेचा उदो उदो. वा. पावसामध्ये मस्त भात पेरणी झालेली आहे आणि बघा हा कोपरा फक्त थोडासा बाकी आहे, पण काय ग्रीनरी आहे. मस्त असं गाव कोकण हेच खरंच स्वर्ग आहे. कोकणची माणसं साधी भोळी. आजोबा प्रदक्षिणा मारून आली मंदिराला तीनदा. चला आता झालं दर्शन व्यवस्थित, तर निघायचं आता. आता पुढचा आपला प्रोग्राम काय असणार आनंदी अद्वैत?
पुढचा
आता आपण तो पुढच्या ब्लॉगमध्ये एक्सप्लेन करू. ओके, या व्हिडिओमध्ये शेवटमध्ये बोलवलं धन्यवाद. तुम्हाला लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
अजून नाकाला वशिष्ठी डेअरी फार्म, इथे जरा बोलत जरा आईस्क्रीमचा आस्वाद घेऊया. कसा आनंदी? मस्त. व्हॅनिला फ्लेवर घेतलेस तू? आधी तू कुठं चॉकलेट घेतलेस ना? इकडे वशिष्ठीचे सगळे प्रोडक्ट छान असतात. तुम्हाला मी दाखवतो आता पुढच्या क्लिपमध्ये, पण आईस्क्रीमचा मस्त असतं. अरे दाखव आम्हाला कसं आहे. यम्मी आहे, परफेक्ट ना? कधी आला तर शेख बहादूर नाकाला वशिष्ठी डेअरी फार्म, इथे यांचा आईस्क्रीम नक्की टेस्ट करा. बघा आता आपण काय घेतो, व्हॅनिला. तुमचं व्हॅनिला आणि हे मिक्स आहे बरोबर? चला मी सा मस्त आईस्क्रीम खाऊन घेतो. क्या बात आहे. द्या या मंडळी आईस्क्रीम खायला व्हॅनिला. बघा असे काही प्रोडक्ट आहेत, भरपूर असे यांचे प्रोडक्ट आहेत. हे सगळे वशिष्ठीचे आहेत. आपले चिपळूणची फार्म डेअरी फेमस वशिष्ठी. याच्यामध्ये बघा वशिष्ठीचं श्रीखंड सुद्धा असतं छान, खवा, मलई, सगळे वशिष्ठीचे प्रोडक्ट आहेत. कणाकणात कोकण, तूप आहे वशिष्ठीचं, पनीर आहे. बेस्ट चिपळूणचं dairy product, Vashishti dairy product, super. चला मी आईस्क्रीम खाऊन घेतो आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. म्हणजे तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट सांगा. आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. तुम्ही अजूनही पार्ट 1 कुलदैवत पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती पहा. पार्ट 2 होता कुलस्वामिनी, तो पाहिला नसेल तुम्ही तो पाहून घ्या. जसं तुम्हाला माहिती आहे आपण कोकण सिरीजचे ब्लॉग्स आहे. पहिल्या ब्लॉगमध्ये स्वामी समर्थ पळसदरी मंदिर पाहिलं, दुसऱ्या ब्लॉगमध्ये पाली गणपती बाप्पा, ग्रीनरी कोकणाची ती बघितली. आपण मुंबई टू कोकण माणगावला गेलो बाय निजामपूर मार्गे, ट्रॅफिक अवॉइड करता येईल तो रोड दाखवला. कशेळी बोगद्यातून आपण गेलो खेडला, आई काळकाई मंदिराचं दर्शन घेतलं. तसेच कोकणी मेवा परशुराम घाटामध्ये कुठे घेता येईल तो आता आपण आपला कोकण सिरीजचे ब्लॉग तुम्हाला येतच राहील. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Till then thank you.